कमी पडते असं सुद्धा बोललं जातं आणि कुठेतरी जीवितहानीची संख्या वाढली, त्यामुळे लोकांमध्ये रोष पाहायला मिळतो.
या भागामध्ये वारंवार बिबट्याच्या हल्ल्याच्या ज्या घटना घडतात, तशीच घटना आज जांबूतला घडलेली आहे. दुःखद घटना आहे, त्याचं कोणीच समर्थन करू शकत नाही. आणि कमी असलेली पिंजऱ्यांची संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कलेक्टर आणि कमिशनर हे प्रयत्न त्यांचा चालू आहे. लवकरच ते पिंजरे उपलब्ध होतील. हा एक तात्पुरता उपाय ठरेल, पण याच्या पाठीमागचा खरा उपाय जो आहे तो केंद्रीय मंत्र्यांशी भेटून त्यांच्याकडून या ज्या माद्या आहेत बिबट्यांच्या, त्यांची नसबंदी करणं हा एक मार्ग आहे. आणि पकडलेला बिबट्या परत सोडून न देता त्याच्यासाठी बिबट निवारण केंद्र करणं, त्यालासुद्धा निधी उपलब्ध करून द्यायला आपले पालकमंत्री माननीय अजितदादा केंद्रीय मंत्र्यांशी बोललेले आहेत. त्यांनी निधी उपलब्ध करून द्यायचं मान्य केलेलं आहे. जिल्ह्यातले आम्ही सगळ्या पक्षाचे सगळे आमदार खासदार दिल्लीला जाऊन त्यांची भेट घेणार आहोत. दादांच्या नेतृत्वाखाली सकाळी वनमंत्री गणेश नाईक साहेबांशी माझं बोलणं झालं, त्यांनीसुद्धा अशाच भावना व्यक्त केल्यात. मी फोन करायच्या आधी त्यांच्यापर्यंत माहिती पोचलेली होती, ते पण त्याच्यातून मार्ग काढतो, आपण सगळे मिळून काढू असं त्यांनी सांगितलं.
पण ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत, घटनास्थळी वनमंत्री न्यावा अशी मागणी आहे. तुमचं काही त्यांच्याशी चर्चा झाली का पुढे या संदर्भात?
माझी त्यांच्याशी चर्चा झालेली आहे, त्यांना विनंती पण केलेली आहे. मी आता परत त्यांच्याशी बोलेल, त्यांना जेव्हा शक्य असेल तेव्हा ती येऊन जातील.